नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, 48 गुणिले 25 असा गुणाकार करताना आपल्याला काय करावं लागतं, तर 25ने पहिल्यांदा 8ला गुणू आपण, 25 8 200 होतील, मग 20 हातच्याचा येईल, मग 25 चौक 100 होतील आणि मग त्याच्यामध्ये 20 मिळवले की 120 होईल आणि अशा पद्धतीने आपल्याला उत्तर मिळेल. परंतु मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगणार आहे, ज्यामध्ये मित्रांनो मी ह्या 48ला 4ने भाग देईल, 4 1 4, 4 2 8 आणि याच्यावर 2 0 ठेवून देईल, बस झालं माझं उत्तर. तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल हे इतकं सोपं कसं होऊ शकतं, तर हे समजावून सांगण्यासाठी मी आज तुम्हाला गुणाकारासंबंधी एक छोटीशी ट्रिक देणार आहे, ज्यामुळे काही गुणाकार हे तुम्हाला खूप सोपे वाटतील आणि तो गुणाकार करायला तुम्हाला मजेशीर देखील वाटेल. तर मित्रांनो, बेसिक पासून समजावून घेणार आहोत, ट्रिक कशी तयार होते तेही समजावून घेऊ आणि ट्रिकचा उपयोग कसा करायचा तेही समजावून घेऊ. तर चला मित्रांनो, वेळ अजिबात वाया घालवणार नाही, let get started. तर मित्रांनो, गुणाकारासंबंधी जी ट्रिक मी तुम्हाला समजावून सांगणार आहे त्या ट्रिकमध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणतीही संख्या घ्या मित्रांनो, त्याला जर 100ने गुणलं तर तुम्ही 100ने गुणत बसत नाही. कारण काय की तुम्हाला माहिती आहे 12 एके 12 होतात आणि त्यावर 2 0 ठेवून दिले की काम झालं, बरोबर की नाही? म्हणजे हा गुणाकार आपल्याला तोंडी करता येतो. मग तुम्ही कोणतीही संख्या घेऊ शकता, समजा 178 गुणिले 1000 घेतले तर तुम्ही काय करणार, 178 जसे तसे लिहिणार आणि हे 3 0 त्याच्यावर ठेवून देणार. येतंय लक्षात मित्रांनो, हे सर्वांना माहीत असतं. 100ने, 10ने किंवा 1000ने अशा संख्येने गुणायचं असलं तर फक्त आपण त्या संख्येवर तेवढे शून्य वाढवतो, बरोबर? हे सर्वांना माहीत आहे, म्हणजे तुम्हाला अर्धी ट्रिक माहीत आहे असं समजा. आता त्याच्या थोडंसं पुढे जाऊ. मी आत्ता एक उदाहरण घेतलं मित्रांनो, 48 गुणिले 25 हे उदाहरण घेतलं. आता ह्या उदाहरणामध्ये 48ला गुणायचं आहे 25ने, पण मित्रांनो हा गुणाकार मी जर असा मांडला 48 गुणिले 100 छेद 4 असा मांडला तर काय अडचण आहे? काही अडचण नाही मित्रांनो, कारण तुम्हाला माहिती आहे 100ला जर 4ने भाग दिला तर 25 उत्तर येतं, बरोबर की नाही? म्हणजे मित्रांनो 100 छेद 4 म्हणजेच 25. तर तुम्ही 48 गुणिले 25 असा गुणाकार मांडण्याऐवजी 48 गुणिले 100 छेद 4 असा गुणाकार मांडला तरी चालेल. हा का मांडायचा, कारण यातच ट्रिक दडलेली आहे. कशी बघा, या ठिकाणी 4ने 100ला भाग देण्याऐवजी 4ने आपण 48ला भाग देऊ शकतो, कारण मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे आणि याला गुणिले 100 आहेत, बरोबर की नाही? 4 इथं भागिले आहे, ते 4ने आपण 48ला भाग दिला तरी चालतोय, बरोबर की नाही? मग 48ला भाग देऊन घेऊ, 4 एके 4, 4 दुने 8, त्याला गुणिले 100 आहे. मग तुम्हाला माहिती आहे 100ने गुणायचं असलं का आपण डायरेक्ट उत्तर लिहून टाकतो, 2 0 त्याच्यावर ठेवून दिले. तर आलं लक्षात मित्रांनो काय करायचं, 25ने कोणत्याही संख्येला गुणायचं असलं तर ट्रिक कशी तयार झाली, त्या संख्येला 4ने भाग द्या आणि 100ने गुणा.
सोपं आहे की नाही? म्हणजे ही ट्रिक ज्या ज्या संख्यांना 25ने गुणायचं असतं त्या सर्व संख्यांसाठी आपली ट्रिक काम करणार आहे. फक्त 25च्या बाबत नाही सांगणार मित्रांनो, अजून काही अशा संख्या आहे की ज्याबाबत मी तुम्हाला सांगणार आहे. पण पहिल्यांदा 25चे काही उदाहरणं घेऊ 25ने गुणण्याच्या संबंधीची, आणि त्या उदाहरणांचा सराव करू, प्रत्यक्ष सोडू, म्हणजे तुमच्याही ट्रिक लक्षात येईल आणि तुमचाही सराव होईल. त्यासाठी मित्रांनो तुमच्यासमोर काही उदाहरणं घेतो. तर मित्रांनो 3 उदाहरणं तुमच्यासमोर घेतली, ज्या उदाहरणांमध्ये प्रत्येक वेळी तुम्हाला 25ने गुणायचं आहे. आपली ट्रिक काम कधी करेल मित्रांनो, ज्यावेळेस 25ने गुणायचं असेल तेव्हाच. तर 25ने गुणताना तुम्ही या ठिकाणी 25ने 6ला गुणा, नंतर 5ला गुणा, नंतर 7ला गुणा, असं करत बसायची गरज नाही. काय करायचं मित्रांनो, जी संख्या दिली ना, जी संख्या दिली तिला 4ने भागा आणि 100ने गुणा. आपण आत्ताच पाहिलं हे का करायचं, म्हणजे 25 म्हणजे 100 छेद 4 असतो, तर तो 4 जो आहे तो 100ला भाग देण्याऐवजी ह्या संख्येला भाग दिला तरी चालेल. जो भागाकार येईल त्याला 100ने गुणून टाका आणि ते गुणणं एकदम सोपं काम आहे. आता बघा 4 1 4, 4ने 7ला भाग दिला, 4 1 4, 3 उरले बघा, बरोबर. 4 7 28, 4 8 32, पुन्हा 3 उरले, 4 9 36, 189 उत्तर आलं. 189 गुणिले 100 होतात, म्हणून 189 वर 2 0 ठेवले की तुम्हाला उत्तर मिळून जातं. किती सोपी पद्धत आहे बघा. तुमच्या लक्षात नसेल आलं मित्रांनो तर पुढचं उदाहरण घेऊ. 645 गुणिले 25 आहे. 25ने गुणायचं असलं की याला 4ने भाग देऊन टाका. ज्या संख्येला गुणायचं ना त्याला 4ने भाग देऊन टाका आणि भाग दिल्यानंतर 100ने गुणा, बरोबर. आता 4ने आपण 645ला भाग देऊ, 6ला भाग देऊ पहिल्यांदा, 4 1 4 2 उरले, 4 25 4 7 24 होतात, बरोबर. आता इथं 5 उरले, पुन्हा 4 1 4 होतील, पुन्हा 1 उरला, 1ला भाग जात नाही म्हणून दशांश चिन्ह दिलं, 10 झाले, 4 दुने 8, 2 उरले, 0 दिला, 4 25, 161 दशांश चिन्ह 25, 161 दशांश चिन्ह 25 उत्तर आलं. याला 100ने गुणायचं आहे मित्रांनो, म्हणजेच 161 25 यावर 2 0 ठेवायचे आणि गुणाकारात 2 दशांश स्थळं सोडली म्हणून 2 दशांश स्थळं सोडून द्या, हा आणि हा 0 निघून जाईल. उत्तर आलं 16,125. कोणताही विशेष गुणाकार केला नाही मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीने आपण एखाद्या संख्येला 25ने गुणू शकतो. अजून एक शेवटचं उदाहरण घेतो. आता तुमच्या लक्षात आलं असेल, या संख्येला 4ने भाग द्यायचा आहे, नंतर 100ने गुणायचा आहे, बरोबर. आता 4ने भाग देऊ, 4 दुने 8 होतात, 1 उरला, 4 त्रिक 12 होतात, 2 उरले, 4 पंचे 20 होतात, 5 4 पंचे 20 होतात 3 उरले, 33 झाले, 4 8 32 होतात 1 उरला, दशांश चिन्ह दिलं 10 झाले, 4 दुने 8, पुन्हा 2 उरले, 0 ठेवला, 4 25. बघा 2 3 5 8 दशांश चिन्ह 2 5. आता दशांश चिन्ह काढून टाका थोड्या वेळ, त्याला 100 ने गुणलं, एवढी मोठी संख्या तयार झाली. परंतु त्या गुणाकारामध्ये 2 दशांश स्थळं सोडली म्हणून 2 दशांश स्थळं सोडून उत्तर लिहा, हे 2 शून्य निघून जातील. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. आता मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असणार आहे, 25 ने एखाद्या संख्येला गुणायचं असलं तर आपण एकदम सोप्या पद्धतीने हा गुणाकार करू शकतो. त्यासाठी काय करायचं मित्रांनो, दिलेल्या संख्येला 4 ने भाग द्या आणि त्याला 100 ने गुणा. दशांश अपूर्णांकामध्ये जरी उत्तर आलं तरी 100 ने गुणणं काही अवघड नाही मित्रांनो. 2 शून्य ठेवून घ्या, नंतर दशांश चिन्ह कुठं ठेवायचं ते ठरवा, बरोबर की नाही. चला आता आपण पाहणार आहोत 25 ने गुणल्यानंतर ही ट्रिक वापरायची, परंतु दुसरी एक संख्या आहे 125. 125 ने गुणताना सुद्धा काय करायचं त्याची ही ट्रिक समजावून घेऊ आपण. उदाहरणार्थ मित्रांनो 64 गुणिले 125 असा गुणाकार आहे, परंतु हा गुणाकार जर मी 64 गुणिले 1000 छेद 8 असा लिहिला तर काय अडचण आहे? कारण बघा 1000ला जर 8 ने भाग दिला तर 125 उत्तर येतं. 125 8 वेळा घेतले की 1000 होतात. पण तुम्हाला माहिती, तुम्हाला मी ट्रिक कशी तयार झाली लक्षात आणून दिलंय. हा 8 इथं भागाकार आहे, त्याच्याऐवजी इथं करा आणि गुणाकारात 1000 करा, तरी सुद्धा याचा अर्थ बदलत नाही मित्रांनो. येत आहे लक्षात? म्हणजे 125च्या ऐवजी आपण इथं 1000 छेद 8 लिहू शकतो आणि याची मांडणी केल्यानंतर याच्यातून एक ट्रिक शोधू शकतो, ती म्हणजे कोणती, की 8 ने 1000ला भाग देण्याऐवजी 8 ने ह्या 64ला भाग दिला तरी चालेल. आणि 8 ने ह्या 64ला भाग दिल्यानंतर पुढे गुणाकारात 1000 आहे ते तसेच ठेवू, बरोबर की नाही. 8 1 8, 8 8 64, 8 उत्तर आलं, 1000 ने गुणायचंय म्हणून 3 शून्य ठेवून दिले, झालं उत्तर. बघा मित्रांनो एकदम सोपी आयडिया आहे. तर 125 ने गुणताना ट्रिक काय करायची, ज्या संख्येला 125 ने गुणायचं आहे त्या संख्येला पहिल्यांदा 8 ने भाग द्या. आपण 25 ने गुणताना काय करतो, 4 ने भाग देतो आणि 100 ने गुणतो. 125 ने गुणायचं असलं तर 8 ने भाग द्या आणि 1000 ने गुणा. काही उदाहरणं घेऊ, सराव करू, तुमच्या लक्षातही येऊन जाईल. तर तुमच्या समोर मित्रांनो दोन उदाहरणं घेतली, दोन उदाहरणामध्ये तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा 504 गुणिले 125. आता 504 गुणिले 125 असं जर करायचं असलं तर तुम्ही काय करणार, 504 गुणिले 125 असे मांडणार, मग 5 ने 4ला, 5 ने 0ला, मग 5 ने 5ला, पुन्हा 2 ने गुणावं लागेल, पुन्हा 1 ने गुणावं लागेल, मग जे उत्तर येतील त्याची पुन्हा बेरीज करावं लागेल. हे काही करायची गरज नाही मित्रांनो. तुम्हाला मी सांगितलं 125 ऐवजी आपण 1000 छेद 8 लिहू शकतो. तो जो 8 आहे त्याच्याऐवजी आपण ह्या संख्येला 8 ने भाग देऊन टाकू, बरोबर की नाही.
ज्या संख्येला 125ने गुणायचं आहे त्या संख्येला 8ने भाग द्या आणि 1000ने गुणा. 1000ने गुणणं काही अवघड नाही, 3 शून्य ठेवून द्यायचे फक्त, बरोबर की नाही? तर 8ने भाग देऊ बघा, 8 1 8, 50ला भाग देऊ, 5ला जात नाही म्हणून 50ला देऊ. 8 8 सक 48, 2 उरले, हे 24 झाले, 8 त्रिक 24, 63 उत्तर आलं. या 63ला 1000ने गुणायचं आहे म्हणून 3 शून्य ठेवून दिले. झालं उत्तर मित्रांनो. किती सोपं आहे बघा, हे काही करायची गरज पडत नाही अशा ठिकाणी. पण इथं हे केव्हा होऊ शकतं? 125ने गुणायचं असेल तेव्हाच. इथं सुद्धा 852ला 125ने गुणायचं आहे. तुम्ही 852ला 8ने भाग द्या आणि जे उत्तर येईल त्याला 1000ने गुणा, झालं उत्तर. तर 8 1 8 बरोबर. त्यानंतर 5ला भाग जात नाही म्हणून शून्याचा, 5 पुढे ठेवला 52 झाले, 8 सक 48, 4 उरले, 4ला भाग जात नाही म्हणून दशांश चिन्ह दिलं, 8 45, बरोबर. तर उत्तर काय आलं? 106.5. याला गुणाकारामध्ये 1000 आहे म्हणून 106 5 जसे तसे ठेवा, त्यावर 3 शून्य ठेवून द्या. आता याला गुणाकारामध्ये 1000 आहे, या गुणाकारामध्ये एक दशांश स्थळ सोडले म्हणून याच्यात सुद्धा एक दशांश स्थळ सोडा आणि दशांश चिन्ह देऊन टाका. या शून्याचं काही काम राहिलं नाही. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर 1,06,500. तर या ठिकाणी मित्रांनो गुणाकाराच्या दोन ट्रिक मी तुम्हाला सांगितल्या. पहिली ट्रिक होती ती म्हणजे 25ने गुणायचं असल्यावर काय करायचं. ज्यावेळेस तुम्हाला कोणत्याही संख्येला 25ने गुणायचं असेल त्यावेळेस त्या संख्येला 4ने भाग द्या आणि 100ने गुणा. 125ने जर गुणायचं असेल तर 8ने भाग द्या आणि 1000ने गुणा. आता मात्र मित्रांनो तुम्ही 25ने किंवा 125ने गुणायचं जर असलं तर या पद्धतीने गुणाकार करत बसायचं काही काम नाही. आपल्या ह्या ट्रिकने उत्तर लिहा, झटपट तुमचं उत्तर लिहून मोकळं व्हा. अजून एक ट्रिक आहे मित्रांनो 5ने गुणण्याची. तुम्ही म्हणाल 5ने गुणणं किती सोपं असतं, पण तरी सांगून ठेवतो तुमच्यासाठी. तर चला मित्रांनो आता 5ने सुद्धा गुणण्यासाठी सेम अशीच एक ट्रिक आहे, तीही समजावून घेऊ. उदाहरणार्थ मित्रांनो 15 गुणिले 5 जर करायचं असलं तर तुम्ही 15 5 75 उत्तर लिहून मोकळं व्हाल. तुम्ही म्हणाल काही विशेष ट्रिक लावायची गरज नाही. परंतु मित्रांनो समजा तुम्हाला 7010ला गुणिले 5 करायचे असले मग मात्र वेळ लागेल की नाही, पण त्यासाठी मी तुम्हाला ट्रिक सांगतो बघा. 15 गुणिले 5 आहे ना, तर हा गुणाकार आपण असा लिहू शकतो, 15 गुणिले 5च्या ऐवजी आपण 10/2 लिहू शकतो की नाही, कारण 10ला जर 2ने भाग दिला तर 5 उत्तर येईल. म्हणजे हा गुणाकार आणि हा गुणाकार सारखाच झाला. आता पुढे काय करायचं, हा 2 इथं भागाकार इथं करा, 15ला 2ने भाग द्या, बरोबर की नाही, 15ला 2ने भाग द्या आणि 10ने गुणा, तरी सुद्धा उत्तर तुमचं हेच येईल, 15 5 75, बरोबर की नाही? बघा 15ला 2ने भाग देणे म्हणजे 15च्या निम्मे करणे, 7.5, त्याला गुणिले 10 करा, त्याला गुणिले 10 केले तर 7 5 7 75 दशांश तसे लिहू आणि त्यावर 0 ठेवू, एक दशांश स्थळ सोडले म्हणून इथं एक दशांश स्थळ सोडा आणि हे काढून टाका. तुम्हाला जरा अवघड जातं हे, पण नाही मित्रांनो, खूप सोपं आहे. बघा उदाहरणार्थ 7010 गुणिले 5 आहे, हा भागाकार करताना याला 2ने भाग द्या आणि काय करा, 10ने गुणा. बघा लक्षात ठेवा मित्रांनो, 25ने गुणायचं असेल तर 4ने भाग द्या आणि 100ने गुणा. 125ने जर गुणायचं असेल तर 8ने भाग द्या आणि 1000ने गुणा. पण 5ने जर गुणायचं असेल तर 2ने भाग द्या आणि 10ने गुणा, बरोबर. आता 2ने भाग देऊ मग 10ने गुणू. आता 2ने भाग देत बसायची गरज नाही मित्रांनो, तुम्हाला याचे निम्मे तोंडी सांगता येतील. 7010 आहे ना, 7010चे निम्मे, 7000चे निम्मे 3500 होतात आणि 10चे निम्मे 5, तर 3505 झाले निम्मे. याला गुणिले 10 करायचे म्हणून एक 0 ठेवून द्या, झालं उत्तर. तर 5ने गुणण्यासंबंधीची सुद्धा ही ट्रिक आहे मित्रांनो. अजून एक उदाहरण घेतो. समजा 63,700 गुणिले 5 करायचे आहे, तर तुम्ही काय करा मित्रांनो, याला 2ने भाग द्या, बे त्रिक 6, बे एक बे 1 उरला, बे आठ 16, 1 उरला, बे पंच 10 आणि 0, तर 31,850 उत्तर आलं. 31,850ला 5ने गुणायचं आहे, 31,850ला 5ने नाही, 850ला 10ने गुणायचं, 0 ठेवून द्या, झालं उत्तर. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी ती गुणाकाराच्या 3 ट्रिक या ठिकाणी सांगितल्या. ह्या तीनही ट्रिक 5ने गुणायचं असलं तर काय करायचं, 2ने भाग द्यायचा आणि 10ने गुणायचं. 25ने गुणायचं असलं तर काय करायचं, 4ने भाग द्यायचा आणि 100ने गुणायचं. आणि 125ने जर भाग 125ने जर गुणायचं असलं तुम्हाला तर 8ने भाग द्या आणि 1000ने गुणा, बस तुमचं काम झालं. खूप सोपी ट्रिक आहे मित्रांनो. तुम्हाला जर ही ट्रिक आवडली तर ह्या ट्रिकने तुम्ही गुणाकार करू शकता. जर 5ने 25ने किंवा 125ने जर तुम्हाला गुणायचं असेल तेव्हा. तर तुम्हाला ही जर ट्रिक आवडली असेल मित्रांनो तर आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका. तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर गणित सोपं आणि मजेशीर होण्यासाठीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, ज्यामुळे तुम्हाला गणित सोपं तर वाटतंच पण गणित विषयाची भीती वाटत नाही. गणित हा विषय खूप मजेशीर आहे मित्रांनो, परंतु तो समजावून सांगता आला पाहिजे आणि तेच समजावून सांगण्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओ देत असतो. तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका. ज्यांचा चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या किमान 5 मित्रांना शेअर करायला विसरू नका, म्हणजे आपल्या चॅनलला सपोर्ट मिळेल. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अजिबात विसरू नका मित्रांनो. अशाच गणितासंबंधीच्या एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये लवकरच तुमच्या भेटीला येईल मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.